नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक स्वादिष्ट आणि पौष्टिक रोजच्या जेवणाची थाळी. या थाळीत बटाटा चवळीची झणझणीत भाजी, पालकाची कोरडी भाजी ज्यामध्ये बेसनाचा छान वापर केलेला आहे, varanbhat, गरम गरम घडीची चपाती आणि त्याचबरोबर सलाद. चला तर मग आपण झटपट आजच्या या आपल्या थाळीला सुरुवात करूया. आता इथे सर्वात आधी आपण कुकर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण चवळीची भाजी, varanbhat आणि बटाटे एकाच कुकरमध्ये शिजायला टाकणार आहोत. व इथे तुरीची डाळ आणि तांदूळ मी छान आधी दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले होते. आता दोन्हीमध्ये मी पाणी टाकून घेत आहे. आता आपण डाळ तांदूळ यामध्ये तेल टाकणार आहोत. तर 1 चमचा तांदूळामध्ये आणि 1 चमचा तुरीच्या डाळीमध्ये, यामुळे डाळ आणि भात छान असे शिजले जातात. आता आपण इथे तुरीच्या डाळीमध्ये अगदी चिमूटभर एवढी हळद घालणार आहोत, त्यामुळे आपल्या डाळीला छान रंग येईल आणि तांदूळामध्ये चमचाभर मीठ घालणार आहोत. आता कुकरच्या तळाशी आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे 2 प्याले एवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये आपण चवळी शिजायला टाकणार आहोत. सर्वात आधी खाली इथे मी तांदूळाचा कुकरचा डबा ठेवलेला आहे आणि त्यानंतर तुरीच्या डाळीचा डबा ठेवलेला आहे. आता चवळीची घेतलेली होती आपण, ती चवळी स्वच्छ अशी 2 पाण्याने धुवून घेणार आहोत आणि नंतर मग ती चवळीसुद्धा शिजायला कुकरमध्ये टाकणार आहोत. तर इथे थोडं पाणी टाकून घेतलं आणि हाताने चोळून धुवून घेणार आहे आणि परत एकदा एका पाण्याने ही धुवून घेणार आहे. तर बघा, असं 2 पाण्याने धुवून मी घेतलेलं आहे. आता आपल्या कुकरमध्ये ही तळाला कुकरच्या शिजायला टाकणार आहोत. या कुकरमध्ये 2च भांडे असल्यामुळे आपल्याला असं करावं लागत आहे, म्हणजे आपली वेळेचीही बचत होते तसेच गॅसचीसुद्धा बचत होते आणि झटपट ही थाळी आपण फक्त 20 मिनिटात तयार करणार आहोत. तर इथे बघा, आपण चवळी टाकून घेतलेली आहे. आता तुरीच्या डाळीचा जो डबा आहे त्यावर अशी एक प्लेट ठेवून घेणार आहे आणि यावर बटाटे ठेवून घेणार आहे. बटाटेही मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत, म्हणजे बऱ्याचदा याला माती असेल तर तीसुद्धा निघून जाते. आता कुकरचं झाकण आपण बंद करून घेणार आहोत आणि कुकरच्या 3 शिट्या करून घेणार आहोत. यापेक्षा जास्त करू नका, जास्त जर केल्या तर चवळीचा गाळ होऊ शकतो. तर बघा, आता गॅसवर कुकर ठेवून घेते शिजायला. तर बघा, इथे कुकर शिजायला मी ठेवलेला आहे आणि जोपर्यंत कुकर होतो तोपर्यंत आपली काही तयारीसुद्धा आपण करू शकतो. तर बघा, इथे आता कुकर थंड झालेला आहे, तोपर्यंत मी इतर तयारी होती तीसुद्धा करून घेतलेली आहे. तर आता कुकर उघडून दाखवते. तर इथे बटाटे तर आपले छान शिजले गेलेले आहेत. आता आपण जी डाळ शिजायला टाकलेली होती तो डबा खाली काढून घेणार आहोत आणि आपला भात कसा शिजलेला आहे तो सुद्धा चेक करून घेणार आहोत. तर इथे बघा, भातसुद्धा छान असा शिजलेला आहे आणि यात चवळीचं पाणी अजिबातही गेलेलं नाही. आता इथे चवळी कशी शिजलेली आहे ते सुद्धा आपण चेक करून घेणार आहोत. तर बघा, चवळीसुद्धा छान अशी शिजल्या गेलेली आहे. चवळी छान शिजवायची म्हणजे भाजीत एकजीव अशी ती लागते खाताना. तर आता इथे डाळ मी घोटून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. डाळ शिजताना मीठ यामध्ये अजिबातही घातलेलं नव्हतं, कारण डाळ व्यवस्थित अशी शिजली जात नाही. तर अशा पद्धतीने एकजीव असं छान हे तुरीच्या डाळीचं वरण आपण करून घेतलेलं आहे. तर आता आपण ही डाळ तयार झालेली आहे आपली. तर आता जे बटाटे होते ते सुद्धा मी सोलून घेतलेले आहेत आणि आता आपण चवळीच्या भाजीला फोडणी घालणार आहोत. तर त्यासाठी मी एका भांड्यात आता तेल टाकून घेणार आहे. तर बघा, अगदी साधी सोपी पण चवीला अप्रतिम लागणारी ही चवळीची भाजी फारच कमी वेळात तयार होते. तर आता यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे थोडी आणि मोहरी फुटल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आपण घालणार आहोत. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये डायरेक्टसुद्धा फोडणीला घालू शकता, पण इथे मला कुकरमध्ये डाळ भात टाकायचा असल्यामुळे मी अशा पद्धतीने फोडणी घालत आहे. आता आपण यामध्ये कढीपत्त्याचे 10 ते 12 पानंसुद्धा टाकून घेतलेली आहेत आणि तीसुद्धा छान अशी आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायची आहेत. आता इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं छान असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं होतं, ते सुद्धा घातलेलं आहे आणि तेही आता कांद्याबरोबर आपण छान असं परतून घेणार आहोत. तर बघा, कांद्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, हळद, पाऊण चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर इथे पाऊण चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि चवीप्रमाणे लाल तिखटसुद्धा घातलेला आहे. आता सर्व घातलेले कोरडे मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आणि आता मसाले एकदा परतून झाले की आपण शिजवून घेतलेली चवळी यामध्ये घालणार आहोत. आता चवळी शिजलेलीच असल्यामुळे आपल्याला ती इथे शिजवावी लागत नाही जास्त अशी आणि बटाटेसुद्धा शिजलेले आहेत. आता चवळी एकदा मिक्स करून झाली की यामध्ये जे बटाटे आपण घेतलेले होते ते हाताने असे तोडून यामध्ये घालणार आहोत. तुम्ही बटाट्याचे काप करून सुद्धा घालू शकता, पण अशा पद्धतीने घातलेले बटाटे सगळीकडे एकसारखे असे लागतात आणि भाजीला घट्टपणा म्हणजे दाटसरपणासुद्धा चांगला येतो. तर आता बटाटेसुद्धा तोडून घातल्यानंतर मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. ही भाजी जास्त अशी पातळ करायची नाही, कारण ही आधीच शिजलेली असल्यामुळे चवळी बटाटा हिला जास्त असा वेळ लागत नाही शिजायला. तर बघा, यामध्ये आता पाणी टाकल्यानंतर चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेणार आहोत आपण आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा तुम्ही इथे घालू शकता यावेळी. तर बघा, एकदा छान असं पूर्ण मी मिक्स करून घेते, म्हणजे आपली भाजी ही उकळी आल्यानंतर अगदी खाण्यासाठी तयार आहे. आता इथे कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली घालत आहे. आता अशा पद्धतीने झटपट तुम्ही चवळीची भाजी तयार करू शकता. कुकरमध्ये ही भाजी जर तुम्ही फोडणीला घालायला गेलात तर अगदी 7 ते 8 मिनिटात ही भाजी तयार होते आणि तोपर्यंत तुमच्या चपात्या होतात, म्हणजे अगदी 20 मिनिटात तुमची ही थाळी तयार होते बघा. तर आता तुम्हाला भाजीचा दाटसरपणासुद्धा तुम्ही बघितलेलाच आहे. तर ही भाजी आता शिजलेली असल्यामुळे आपण जास्त शिजवणार नाही आहोत. आता गॅस बंद करून घेऊया आणि पालकाची भाजी तयार करणार आहोत. तर आता पालकाची भाजी तयार करण्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करूया. त्यासाठी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि त्याबरोबरच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 4 ते 5. आता आपल्याला पाणी न टाकता याचं वाटण तयार करायचं आहे. तर बघा, आपण याचं वाटण तयार करून घेऊया. आता इथे आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत पालकाची कोरडी भाजी तयार करण्यासाठी आणि तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी आपल्याला फुटू द्यायची आहे आणि त्यानंतर मग यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर इथे कांदा मी एक मध्यम आकाराचा घेतलेला होता. तर आता कांदा हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि एकदा कांद्याचा हलकासा रंग बदलला गेला की आपण यामध्ये तयार केलेलं वाटण घालणार आहोत. तर बघा इथे तयार केलेलं मी वाटण घालत आहे यामध्ये. तर वाटण जाडसरच करायचं, जास्त बारीक असं करायचं नाही आणि ते सुद्धा आपल्याला या कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे, कारण मिरच्या ज्या होत्या त्या आपण कच्च्याच वापरलेल्या होत्या. तर बघा आता हे वाटण परतून घेत आहे मी. आणि आता आपल्याला यामध्ये जास्तीचे काही मसाले घालायचे नाही, फक्त यामध्ये आपण हळद घालणार आहोत आणि त्यानंतर फक्त पाव चमचा एवढाच गरम मसाला घालणार आहोत आणि छान असा तोही एकदा परतून घेणार आहोत. आता आपण जी पालकाची जुडी आधी छान तोडून धुवून स्वच्छ केलेली होती ती यामध्ये घालणार आहोत. यातलं पाणी पूर्ण निघून जाण्यासाठी मी चाळणीमध्ये हा पालक ठेवलेला होता. तर बघा आता पालक यामध्ये आपण घालून घेत आहोत आणि हा पालक घातल्यानंतर एकदा आपल्याला छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि पालक शिजत असताना यावर झाकण अजिबातही ठेवायचं नाही किंवा पाणीही टाकायचं नाही. आपल्याला झाकण न ठेवताच हा पालक शिजून घ्यायचा आहे आणि पालक जास्त गाळ होईपर्यंत सुद्धा शिजवायचा नाही. तर बघा छान असं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पालक थोडा कमी झाल्यानंतर मीठ घाला, त्यामुळे मिठाचा एक अंदाज येतो. तर आता असा आपण पालक शिजवून घेणार आहोत. बघा आलटून पालटून हा असा आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे यातलं पाणी आटायला मदत होते. आता आपण यामध्ये चणा डाळीचं पीठ टाकून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा ते पाऊण वाटी एवढं चणा डाळीचं पीठ यामध्ये टाकून घेत आहे आणि छान असं पूर्ण मिक्स करून घेत आहे. अशी झटपट तुम्ही डब्यालासुद्धा ही भाजी तयार करून घेऊ शकता आणि चवीला म्हणाल तर एकच नंबर ही भाजी लागते. बघा आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार बेसन पिठाचं प्रमाण ठेवू शकता. जास्त जर कोरडी भाजी हवी असल्यास बेसन पिठाचं प्रमाण थोडं वाढवू शकता किंवा कमी हवी असल्यास कोरडी भाजी तर कमी टाकू शकता. बघा आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि आता ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे आणि गॅसची स्पीड एकदम कमी करायची आहे. तर आता इथे मी 3 ते 4 मिनिटं ही भाजी शिजवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. बघा आता एक वाफ काढून घेतल्यावर ही भाजी आपण तुम्हाला एकदा मिक्स करून दाखवते. आपली भाजी खाण्यासाठी अगदी तयार आहे. तुम्ही तेल टाकून अगदी ही भाजी तशीही खाल्ली तरीही चवीला खूप भारी लागते. तर आता पालकाची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता इथे मी सलाद करून घेतलेली होती आणि इथे कणिकसुद्धा मळून घेतलेली होती. आता आपण घडीच्या चपात्या करणार आहोत. चपात्या मी तुम्हाला बऱ्याचदा व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत आणि चपातीचा स्पेशल व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता घडीची चपाती करण्यासाठी इथे तेल घेतलेलं आहे मी आणि आता एकदा तुम्हाला चपातीसुद्धा करून दाखवते. मी जास्त डिटेलमध्ये ही चपाती करणं तुम्हाला दाखवलेलं नाही, कारण व्हिडिओ मोठा झालेला असता आपला. तर बघा गोळा काढून घेतलेला आहे आणि आता आपण याची लाटी तयार करून घेणार आहोत. तर घडीची चपाती तयार करत असताना बघा अशा पद्धतीने पुरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि याला तेल लावायचं आहे. आता ज्या काही नवीन माझ्या मैत्रिणी असतील ज्यांना घडीची चपाती करायला थोडंफार जड जात असेल, अडचण येत असेल, तर त्यांच्यासाठी मी हे थोडं डिटेलमध्ये दाखवत आहे. तर बघा, पण ज्यांना रोजचा स्वयंपाक करायची सवय आहे त्यांनी थोडं स्किप करून व्हिडिओ बघितला तरीही चालेल. तर बघा इथे आपण याला थोडं गव्हाचं पीठ लावून घेत आहोत आणि ही चपाती तयार करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण घडीच्या चपातीचे काठ आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आणि चपाती छान गोल अशी तयार करून घ्यायची आहे. दुसरीकडे तवासुद्धा गरम होण्यासाठी मी ठेवलेला होता. तर आता तवासुद्धा आपला छान गरम झालेला आहे. त्यावर थोडं तेल टाकून घेणार आहोत आपण आणि चपाती यावर भाजून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने घडीची गरमागरम चपाती आणि varanbhat आणि चवळीची भाजी तसंच इथे पालकाची भाजी. आजची ही थाळी आपली एकच नंबर चवीला लागणारी आहे. बघा घडीची चपाती मी भाजूनसुद्धा घेतलेली आहे. भाजणंही मी तुम्हाला जास्त असं म्हणजे डिटेलमध्ये दाखवलेलं नाही. छान सोनेरी डाग पडेपर्यंत ही चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि चपाती बघा काय छान फुललेली आहे, म्हणजे याचे पूर्ण असे आतले लेयर्स मोकळे होतात. तर बघा ही चपातीसुद्धा काढून घेऊया आणि आपली थाळी तयार करायला आपण घेणार आहोत. तर बघा आपलं यासोबतचं छान असा हा भात आपण जो शिजवून घेतलेला होता तो भात तयार झालेला आहे आणि वरून यावर छान असं घट्ट अशी डाळ मी टाकून घेत आहे आणि यावर साजूक तुपाची धार. त्याचबरोबर आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती डाळसुद्धा तयार झालेली आहे. चवळी बटाट्याची भाजी, त्याचबरोबर आपली जी पालकाची कोरडी भाजी बेसन लावून आपण तयार केलेली होती तीसुद्धा तयार झालेली आहे आणि सलाद, तसंच जी आपली घडीची चपाती होती ती चपातीसुद्धा तयार झालेली आहे. सांगा बरं कोण ही थाळी जेवायला नाही म्हणणार, अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटतं.
तर बघा अशा प्रकारे तयार झाली आपली झणझणीत आरोग्यदायी रोजच्या जेवणाची थाळी. चवळी बटाट्याची भाजी, बेसन लावून घातलेली पालकाची भाजी, साधं पण चविष्ट varanbhat आणि घडीची चपाती तसंच सलाद. जर तुम्हाला ही थाळी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा. तसेच आपल्या या रेसिपीला व चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.